तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये जाहीर करताय की जिल्हा बँकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे याचे पुरावे माझ्याकडे आहेत परंतु तेच पुरावे ते त्यांनी सादर केले नाही जनतेला फक्त पत्रकार परिषद मग शोबाजीसाठी घेतली का किंवा कोणाच्या दबावासाठी घेतली का कोणावर दबाव टाकण्यासाठी आणि मग असं झाल्यानंतर तुमची सेटलमेंट झाली का हे जनतेला उत्तर की या सर्व याच्यामध्ये महत्वाचा आहे मला जो मुद्दा वाटतो तो की जिल्हा बँक आहे ती सहकार क्षेत्रातलं आर्थिक कणा या जिल्ह्याचा आहे आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होतो तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा शेतकऱ्यांचा तिथे उलाढाल आहे तिथे जर भ्रष्टाचार होतो तर तो जनतेशी निगडीत आहे आणि अशा तऱ्हेने तुम्ही आमदारकी लढवलेली आहे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे जनतेशी बांधिलकी कुठंतरी जपा कुठेतरी जपा आणि त्याचं उत्तर जनतेला द्या नाही या ठिकाणी भ्रष्टाचार होतो मोठा झाला हे पुरावे आहेत आणि जनतेला उतरू दे रस्त्यावरती आणि तुमच्यामध्ये जर धमक नसेल तर माझ्याकडे द्या मी घेतो उतरतो रस्त्यावरती जनतेला घेऊन तेलिना जर आज एकनाथ शिंदेने दाबला असेल निलेश राणेने तेलींनी माझ्याकडे पुरावे द्यावे जिल्हा बँकच्या विरोधात झालेले भ्रष्टाचाराचे मी उतरायला तयार आहे जिल्हा बँकच्या विरोधात रस्त्याला जनतेला घेऊन